समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
अमावस्येच्या मुहूर्तावर खटाव तालुक्यातील पुसेसावळी येथील स्मशानभूमीत अंधश्रद्धेतून तंत्रमंत्रासाठी अघोरी कृत्य केले जात आहेत. अंधश्रद्धेवर आधारित असणाऱ्या या अघोरी प्रकाराचा शोध घेण्याचं मोठं आव्हान पोलीस दलासह अंधश्रद्धा निर्मूलन समितीसमोर आहे. अमावस्येच्या मुहूर्तावर काही तांत्रिक मांत्रिक अंधश्रद्धेपोटी अघोरी उपचार करतात. असाच एक प्रकार पुसेसावळी शहराच्या स्मशानभूमीत घडलाय. या ठिकाणी काळ्या रंगाच्या बाहुल्या, लिंबू, सुई, हळद, कुंकू आणि अज्ञात व्यक्तीचा फोटो लावून धारदार दाबण खुपसण्याचा अघोरी प्रकार उघडकीस आलाय. तसेच त्या बाहुलीला लाल रंगाचा दोरा गुंडाळून त्यात कागदी चिठ्ठ्या खुपसल्या गेल्यात. पुसेसावळी वडगाव रस्त्यालगत असणाऱ्या या स्मशानभूमीच्या परिसरात शहरातील महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक आणि भरती करणारी मुले ही व्यायामासाठी येत असतात. तरी या स्मशानभूमीमधील अघोरी प्रकारामुळे पुसेसावळी शहरात घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. जादूटोणा विरोधी कायद्यातील कलमानुसार भूत उतरवण्याचा बहाणा करणी, भाणामती अनिष्ट अघोरी कृत्य करणं, पशुबळी देणं तसेच जादूटोणा करणं, सैतान आहे असं जाहीर करणं, भूतपिशाचांना आव्हान करून घबराट निर्माण करणं इत्यादी गोष्टी गुन्ह्यास पात्र आहेत. त्यामुळे पुसेसावळी शहरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तरी पोलिसांनी याचा शोध घ्यावा आणि हा अघोरी प्रकार करणाऱ्यावर फौजदारी कारवाई करावी. तसेच अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं या गोष्टीकडे लक्ष देऊन पाठपुरावा करावा अशी मागणी पुसेसावळी परिसरातील ग्रामस्थांनी केली आहे.
लोक गुरे चारण्यासाठी येतात, ते सुद्धा या ठिकाणी आता यायचे बंद झालेले आहेत. या ठिकाणी काम चालू होतं, तेथील ही लोक या ठिकाणी याचे कामावरती याचे बंद झालेले आहेत आणि या ठिकाणी थोडंसं भीतीचे वातावरण निर्माण झालेलं आहे. याबद्दल थोडंसं जरा दक्षता घेतली तर बरं होईल. आणि या ठिकाणी आजूबाजूला जी झाडं आहेत त्या झाडांना काही ठिकाणी या ठिकाणी बाहुल्या अशा स्वरूपाच्या लावलेल्या आहेत आणि या बाहुल्यांना चिठ्ठी किंवा इकडे या ठिकाणी फोटो वगैरे असे लावलेले आहेत. हा अंधश्रद्धेचा प्रकार आहे. अंधश्रद्धा कर्मकांड बाणामती करणे वगैरे म्हणतो त्या पद्धतीने या ठिकाणी लावलेले आहे. तर खरोखरच तुम्हाला वाटतंय का की असं केल्यानंतर ना लोकांच्या जीवनावरती परिणाम होऊ शकतो?
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सनी लोहरा, पुसेसावळी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.